नमस्कार, Sujata's Home Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय हिरव्या मुगाची रस्सा भाजी. पावसाळ्यामध्ये फळभाज्या पालेभाज्या लवकर खराब होतात, अशा वेळी आपण जास्त करून कडधान्यांच्या भाज्या बनवतो. तर आज आपण इथे बघतोय हिरव्या मुगाची रस्सा भाजी. ही भाजी मी खास वाटण तयार करून बनवलेली आहे. रेसिपी बनवायला सोपी आहे. तर इथे मी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. मोड आलेली कडधान्ये ही आरोग्यासाठी पौष्टिकच असतात. हे मी स्वच्छ धुवून नितळून घेतलेले आहेत. आता या भाजीसाठी लागणारं वाटण तयार करूया. तर त्यासाठी साहित्य बघूया. इथे मी दोन ते तीन चमचे सुकं खोबरं घेतलं, दोन मध्यम साईजचे कांदे असे उभे चिरून घेतले, एक चमचा जिरे, दोन चमचे धने, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये पहिल्यांदा मी हा कांदा घातला. कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा मी दोन ते तीन मिनटं परतला. त्यानंतर यामध्ये घालूया लसूण. लसूणसुद्धा आपल्याला यासोबत परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग थोडासा बदलला की यामध्ये सुकं खोबरं, धने आणि जिरे हे सुद्धा आपण घालून घेऊया. आता हे मसाले आपल्याला छान असे तेलावरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय कांद्याचा रंग ब्राऊन असा झालेला आहे. इतर मसालेसुद्धा छान असे भाजले गेलेले आहेत. तर धने जिरे आपल्याला जास्त करपू द्यायचे नाहीत, नाहीतर मसाल्याला कडवट चव येते. आता हे मसाले मी एका प्लेटमध्ये काढले. मसाले पूर्णपणे थंड झाल्यावर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्यामध्ये घालूया आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. आता याचं पहिल्यांदा मी पाणी न घालताच वाटण तयार करून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथं आपलं वाटण तयार झालं. कढईमध्ये मी दोन मोठ्या पळ्या तेल गरम केलं. त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातला. टोमॅटो आपल्याला मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यावरती घालूया चवीनुसार मीठ. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर शिजतो. तर टोमॅटो मस्त असं आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथं तुम्ही बघू शकता टोमॅटो छान असा मॅश झालेला आहे. यामध्ये घालूया दोन चिमूट हिंग, अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. हे सर्व मसाले आपल्याला एक मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता तयार केलेलं वाटण यामध्ये घालून घेऊया. आता हे वाटण आपल्याला मस्त असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकताय वाटण मस्त असं परतलं गेले, याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता हे मसाले जळू नयेत म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घातलं. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण बनवलं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी घालून मी हे यामध्ये घालून घेतलं. आता यामध्ये घालूया मोड आलेले हिरवे मूग. मूग मसाल्यामध्ये आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. तर मूग छान असे मसाल्यामध्ये कोट झाले पाहिजेत. आता इथे मी दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. अशा प्रकारे वाफ काढून घेतल्यामुळे मसाल्याची चव हिरव्या मुगामध्ये छान अशी उतरली जाते. आता दोन ते तीन मिनटं वाफ काढून झाली. आता यामध्ये घालूया दोन ग्लास पाणी. पाणी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाणी घातल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं.
आता झाकण ठेवून मूग आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. ही भाजी तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. इथे मी कढईमध्ये बनवलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीला छान अशी तर्री आलेली आहे. भाजी आपली शिजलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.